नमस्ते, माझं नाव मयूर. सायकल म्हणते मी आहे ना, मी आहे सायकल. काही लोक मला दुचाकीही म्हणतात. तसं म्हटलं तर माझा जन्म सोळाशे नव्वदच्या फ्रान्स देशातील एमेडी सिल्वक माझे जन्मदाते. अठराशे शहात्तर साली एजी लॉन्स यांनी मला गती यावी म्हणून पडलेल्या साखळ्यांची थंड बकडी बसवली. पण मला खरा वेग आला तो रबरी टायरमुळे. अठराशे सत्त्याऐंशी साली जॉईट बॉईड डॅपलन यांनी ते शोधून काढले होते. पहिले दोनशे वर्षे मी रखडत चालले, पण पुढचे शंभर दीडशे वर्ष मी कधी थांबले नाही. माझा प्रचार आणि प्रसार आणि वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला. जगातील असा एकही देश नाही जिथे माझा वापर होत नाही. लहान मुलांचे पहिले वाहन खेळण्यातील लाकडी घोडा असेल, पण दुसरे वाहन मीच आहे. आई वडील आपल्या मुलांना सायकल हमखास आणून देतात. का माहीत आहे? एकतर किंमत माफक आणि अपघाताची शक्यता एकदम कमी. तुम्ही त्यावरून पडलात तरी खरचटेल, थोडीशी दुखापत होईल आणि ती लगेच बरी होईल. मात्र त्यातून तुम्ही धडा शिकाल. एकदा तुम्हाला आत्मविश्वास आला की की मग तुमची आणि माझी संगत कायमची जुळते. आई तुम्हाला म्हणते, जा दुकानातून साबण घेऊन ये. तुम्ही कंटाळा करत नाही. मला बाहेर काढता आणि ट्रिंग ट्रिंग माझ्यावर स्वार होतात. दुकानात जाता, साबण आणतात, कधी भाजीपाला, कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या, तर कधी दूध आणता. घरात मी असेल तर अशी छोटी मोठी कामे कशी पटापट होत नाही का? कार बाईक चालवायची असेल तर त्याच्यासाठी खास चालक परवाना काढावा लागतो. माझ्यासाठी त्याची मुळीच गरज नाही. लहान मुली मुलीपासून मुलामुलीपासून आजी आजोबापर्यंत कोणीही मला चालवू शकतं. आणि कधी आडरस्त्याला पंक्चर झालेच तर तर मला हातात धरून आणायला काही अवघड नाही, कारण मी आहे सडपातळ आणि हलकी पुलकी. कार बाईक वेग माझ्यापेक्षा जास्त आहे, मान्य आहे. पण खूपच लांब जायचे असेल किंवा तातडीचे काम असेल तर त्याच्या त्याचा वापर जरूर करावा. पण शाळेला, बाजाराला, ऑफिसला जायचे असेल तर एवढ्या वेगाची काय गरज? सरळ माझ्यावर स्वार व्हा आणि कमी अंतरावर प्रवास सुखात करा. मी मी तुमच्यासाठी दोन दृष्टीने लाभदायक आहे, वैयक्तिक आणि सामाजिक. कसे ते सांगते. हे पहा, तुम्ही रोज मला नियमितपणे चालवलं तर तुम्हाला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही. घाम येईपर्यंत मला चालवण्याचे तुमचे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. घाम निघाल्याने जादा मेद जळून जातो, प्रतिक्षा वाढते प्रतिक्षा वाढते आणि तुमच्या पायाचे स्नायू बळकट होतात. हा झाला आरोग्याचा फायदा. माझी किंमत तशी माफकच आहे, त्यामुळे तुमचे पैसे वाचतात. माझ्या दुरुस्तीचे खर्चही फार होत नाही. मला पेट्रोल डिझेल लागत नाही, त्यातून पैसे वाचतात. शिवाय इंधन बचत होते. माझ्यासाठी पार्किंगला फारशी अडचण येत नाही. या वैयक्तिक लाभाबरोबर मी सामाजिक व राष्ट्रीय लाभांनाही हातभार लावते. तो कसा, हे ऐकायचे. आपल्या देशातील पेट्रोल डिझेल लोकल प्रदेशातून विकत घ्यावे लागते. त्यामुळे आपले चलन परदेशात जाते, ते वाचायला हवे. वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण वाढते, वाहतूक कोंडी होते. मोठ्या शहरात या समस्या आता जीवघेण्या ठरत आहे. तुम्ही सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. पर्याय नसला तर वे गोष्ट वेगळी, पण मी आहे त्याला पर्याय. प्रदूषण टाळण्यासाठी वाहतूक क्षेत्रात माझा वापर जगभर होतो. पॅरिससारख्या अनेक शहरात आज हजारो लोक आनंदाने माझा वापर करतात. अरे हो, आता मी बरीच आधुनिक झाले बरं का. वेगवेगळ्या रूपात तुम्हाला भेटू शकते. मुळातील मी बिनगिअरची, आता मला गेअर पण लागले. शर्यतीसाठी माझी बंधनी वेगळी असते आणि पर्यटनासाठी वेगळी. तुमची जशी आवड तशी करा. चला तर मग धूम ठोकूया. Thank you.